आम्हाला माहिती होतं गुलाल नाहीच राहणार, म्हणून बकासूर म्हणणार गुलाल मिळणारच नाही. पण
मित्रांनो, माळशिरस मैदान, माळशिरस मैदानावर सेमी नऊ आणि सिकंदर बरोबर पळाला बैल कुठला? अनेक लोकांना सिकंदर माहित आहे, पण सिकंदर बरोबर पळाला बैल कुठला? तर नमस्कार, तुमचं गाव कुठलं?
गाव कुसूर.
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 आणि बैलांना नाव?
नंद्या.
नंद्या.
हम्म.
कसं नियोजन आलं सिकंदर बरोबर?
सिकंदर शेटणी केलं मुंबईच्या.
मुंबई शेटणी गेलं.
हा, मुंबई शेटणी केलं.
बैल ही शीत घाटाव किती वेळा आला का प- पहिल्यांदा आला?
नाही, आता चालू वर्षाला आलाय.
पहिल्यांदा पहिला ही पहिलं मैदान आहे?
नाही नाही, आता सीझनला चालू वर्षात.
हम्म. किती गुलाल झाला इथं घाटाव?
आता तीन गुलाल झाले त्याचा.
तीन गुलाल. पहिला गुलाल कुठला?
कराडचा.
दुसरा?
हा, हितला.
आणि तिसरा?
बिनजोडचा.
बिनजोडचा एक. म्हणजे घाटावलं मैदान मित्रांनो, तिसरं मैदान आणि तिसऱ्या मैदानावर मित्रांनो अं, बैल चांगला पळाला. आणि काय सांगचाल बैलाबद्दल, काय सांगचाल, कुठने घेतलेलं काय?
ही बैल मुंबईलाच आहे, विवेक पाटीलचा.
बरं, सांभाळा इकडे.
हा, हे बैलाचं आहे म्हणजे याला dhungi एक्सप्रेस नंद्या म्हणते ती.
dhungi एक्सप्रेस नंद्या, बरोबर. हा.
हा.
बर, म्हणजे कधी लावला शेटनं बैल?
हम्म.
आता लावलाय का?
आता लावलं, एक तीन महिने झालं बैल आलेला आपल्याकडे.
आता कुसूरमध्ये का सांभाळा?
कुसूरमध्ये, कुसूरमध्ये.
काय हो सांगचाल बैलाबद्दल, काय सांगचाल? अं, जर बैलाची लांबी बिंबी बघितली मित्रांनो तर अं, लक्षाची आठवण येते लोकांना की खूप लांब आहे असा. आणि सिकंदर बरोबर नियोजन अं, कुणी शेटनेच गेलं तिकडे?
हो, शेटनेच केलं त्याला. गाडी बैल तिन्ही फेरं बांधून पळतो, पण बांधून पळतो छकडा.
हम्म? म्हणजे एवढं आता मुंबईत आता कसं एक दोन म्हणजे बिनजोडला एक दोन एक दोन फेरा असतात, पण आता मला वाटतं हे तिसरा फेरा, आता परत हे दोन फेर झाले.
हा, फेरा हाय असा एक सारखा पळतो तरी पण तिन्ही फेरं पण. आणि गाडी बांधूनच अं, पळवावं लागते.
कुठल्या नावानं गाडी पोहती?
अं, सोनू म्हणून कुसूर.
सोनू म्हणून कुसूर. मित्रांनो, आता लक्षात येईल सगळ्याला, सोनू म्हणून कुसूर. अं, यांच्या भरपूर ब- म्हणजे यांच्या नावावर भरपूर गाड्या इथं पण पाहिजे त्या. पण ह्यो बैल आता तिसऱ्यांदा झालाय, म्हणजे अं, तीन तीन मैदान झाले ना या?
तीन मैदान, हा.
ह्याच्या आधी बैल आलता नाही ना गटावर?
हा, आलता गाठा. गेल्या वर्षी पण फायनल झाले दोन ह्याच.
हम्म. म्हणजे ह्या वर्षी पहिल्यांदा आलाय. तीन तीन अं, तीन फेर झाले.
नवा सेमी एकदम टाचका होता आणि शेवटी नशिबावर खेळ आहे.
हम्म. हम्म.
नशिबावर बैल पळला म्हणत गाडी पळली चांगली.
बर.
त्या बैला सिकंदरने पण चांगली साथ दिली त्याला. सनी ड्रायव्हरने गाडी आणली, मग जीवाचं रान करून त्यांनी गाडी आणली.
हम्म.
दोन गाड्या बसवल्या सनी ड्रायव्हरने आज.
सनी ड्रायव्हरने दोन गाड्या बसवल्या.
दोन गाड्या बसवल्या.
काय हो बैलाच्या, बैल कुठल्या खांदी पळतो जास्त काय? ये घ्या सर. कुठल्या जास्त कुठल्या खांदी पळतो?
ही उजवीने पळतो बैल.
उजवीनं जास्त, उजवीनं.
हम्म, उजवीने सांग.
आणि अं, खालचं रान वरचं रान कसं?
हम्म. तळ जास्त बैलाला आणि पल्ला जर असेल तर पल्ला पुढं पण काढणार गाडी.
आणि बैलाला म्हणजे पळायची सवय कशी आहे? ग- खेळू पळतो का बैल असा थेट पळतो?
त्याला गाडी बांधायची आणि खिळवत पळणार, दुसऱ्या बैलाला ओढूनच घेणार तो.
म्हणजे गाडी बांधायला लागते कारण काय?
गाडी बांध, तिन्ही फेऱ्या गाडी बांधायला लागते. त्याचा पळत तसा आहे त्याचा तेवढा.
हम्म. गाडी बांधायला लागते, म्हणजे तिन्ही फेर गाडी बांधायला लागते.
तिन्ही फेर गाडी बांधावं लागते.
शेटचा फोन बिन काय काय म्हणलं काय?
शेट.
काय म्हणलं?
काय नाही, अभिनंदन केलं म्हणली. त्यांचं नशीब आहे शेवटी.
तर मित्रांनो बघा, अं, काय हो, पाहुण्याचा बैल आहे तुमच्या, म्हणजे पाहुण्याकडे उतरलाय.
त्यांचं.
हं, चांगलं आहे की.
हा.
पहिल्याचा गुलाल आज पाहुणा राहिला म्हणजे आम्हाला बकासूरला मारणं ही साहजिकच गोष्ट आहे ना.
हिंद केसरी अं, म्हणजे देशमुख गटा. हम्म. हम्म.
आम्हाला माहिती होतं गुलाल नाहीच राहणार, म्हणून बकासूर म्हणणार गुलाल मिळणारच नाही.
हम्म.
पण पाहुण्यांना म्हणून पळत जाऊ, नशीब तकदीर का तमाशा.
हम्म. बर.